नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस या पिकाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा लेटेस्ट अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम बाजार समिती आहे अमरावती. तर अमरावती या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे कापसाची 100 क्विंटल. तर सर्वसाधारण दर होता 7262 रुपये, तर जास्तीत जास्त दर होता 7425 रुपये, तर कमीत कमी दर होता 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर. सावनेर या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 4600 क्विंटलची. तर कमीत कमी दर होता 7000 रुपये, जास्तीत जास्त दर होता 7421 रुपये व सर्वसाधारण दर होता 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो किनवट. किनवट या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 274 क्विंटलची. तर कमीत कमी दर होता 7421 रुपये, तर जास्तीत जास्त दर होता 7421 रुपये आणि सर्वसाधारण दर होता 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो भद्रावती. भद्रावती या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे कापसाची 1671 क्विंटलची. त्यानंतर कमीत कमी दर होता 6600 आणि जास्तीत जास्त दर होता 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर होता 7010 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो पारशिवनी. पारशिवनी या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 1252 क्विंटलची. तर कमीत कमी दर होता 6950 रुपये, तर जास्तीत जास्त दर होता 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर होता 7040 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो घाटची. घाटची या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 900 क्विंटलची. तर सर्वसाधारण दर होता 7000 रुपये, तर कमीत कमी दर होता 6800 रुपये आणि जास्तीत जास्त दर होता 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. अकोला या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे मित्रांनो 1783 क्विंटलची. या बाजार समितीमध्ये मित्रांनो सगळ्यात कमी दर होता मित्रांनो 7421 रुपये, जास्तीत जास्त दर होता 7435 रुपये आणि सर्वसाधारण दर होता 7428 रुपये. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांतले बाजार समितीतील कापूसाचे भाव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.